नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभाग अंतर्गत krushi sevak त्याचबरोबर इतर संवर्गांच्या ज्या पदांची पदभरती प्रक्रिया आहे, सरळ सेवा भरती प्रक्रिया, तर ही राबवली जाणार आहे. आणि या संदर्भात पाहू शकता कृषी विभागांतर्गतच्या अंतर्गत हालचाली सुरू आहेत. यामध्ये पाहू शकता सुट्टीच्या दिवशी सुद्धा कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी आस्थापनेमध्ये कार्यालयामध्ये बोलवण्यात आलं आहे. कारण पाहू शकता ही पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी ज्या हालचाली आहेत या युद्ध पातळीवर सुरू असून या संदर्भात अंतर्गत जे परिपत्रक आहे हे जाहीर करण्यात आलं होतं. याबाबतची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. हे परिपत्रक आपल्या हाती लागलेले आहेत. कृषी विभागाची krushi sevak आणि इतर संवर्गांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी. तर यामध्ये काय अपडेट आली आहे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण यानंतर ना अत्यंत महत्त्वाच्या अपडेट सगळ्या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या तुम्हाला वेळेवर मिळत जातील. तर लवकरात लवकर सबस्क्राईबचं बटन दाबून पुढचं आपण डिटेलमध्ये जे आहे krushi sevak या पदासाठीची माहिती हे घेणार आहोत. तर डिटेलमध्ये जे परिपत्रक आहे हे पाहूयात. इथे पाहू शकता हे जे परिपत्रक आहे आत्ताचं नवीन पत्र परिपत्रक हे तीन ऑक्टोबरचं आहे आणि त्या अगोदर सुद्धा एक परिपत्रक होतं एकोणतीस सप्टेंबरचं. या अपडेटबाबत आपण व्हिडिओ या अगोदर घेतला होता एकोणतीस सप्टेंबरचा. तर यामध्ये पाहू शकता सग-, सर्व विभागीय कृषी सहसंचालक विभाग यांना krushi sevak पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मागणीपत्रक पाठवण्याबाबतची ही सूचना जारी करण्यात आली होती. ही एकोणतीस सप्टेंबरची आहे. आपण पुढे तीन ऑक्टोबरची सुद्धा नवीन आत्ताची लेटेस्ट आहे ती सुद्धा चेक करणार आहोत. या अंतर्गत मागणीपत्रक जे आहे संदर्भ क्रमांक एक आणि दोन अन्वये krushi sevak पदासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे मागणीपत्र जे आहे हे सादर करण्याबाबत कळवण्यात आले होते. तथापि पाहू शकता अद्यापपर्यंत आपल्या कार्यालयाची माहिती प्राप्त झाली नाही आहे. तर त्यांना दोन दिवसाची मुदत देण्यात आली होती. मात्र पाहू शकता तरीसुद्धा काही कार्यालयांची अपडेट प्राप्त झाली नाही आहे. या अंतर्गतच पाहू शकता नवीन अपडेट तीन ऑक्टोबरची आहे. या अंतर्गत चार ऑक्टोबर म्हणजे आज शनिवारी कार्यालयाला सुट्टी असताना, शासकीय कार्यालयांना सुट्टी असताना सुद्धा त्यांना आस्थापनेमध्ये कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आलं आहे. त्याचं कारण पाहू शकता किती महत्त्वाची अपडेट आहे आणि किती लवकर पदभरती प्रक्रिया ही राबवली जाऊ शकते. किती म्हणजे पाहू शकता यामध्ये जाहिरात जी आहे ही लवकरच येण्यासाठीची ही प्रक्रिया सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, निवडणुकीच्या अगोदर, इलेक्शनच्या अगोदर ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी पाहू शकता कृषी विभागांतर्गत सुद्धा युद्ध पातळीवर जे रिक्त जागांची आकडेवारी आहे म्हणजेच आकृतीबंध आहे हा तयार करण्यासाठीचं काम सुरू आहे. तर महाराष्ट्र शासन कृषी विभाग सहाय्यक संचालक लेखा एक पुणे कार्यालयाअंतर्गत हे परिपत्रक आहे.
प्रति सर्व विभागीय कृषी सहसंचालक सर्व आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सर्व यांना जाहीर करण्यात आला आहे. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण आणि संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागाने करायच्या कार्यवाहीबाबत हे परिपत्रक आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कृषी विभागाकडील सर्व कार्यालयांचा सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याचे कामकाज करण्याकरता आयुक्तांमधील संबंधित अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयामध्ये दिनांक चार ऑक्टोबर आज दिनांक शनिवारी रोजी उपस्थित राहणं आवश्यक आहे. त्यामुळे पाहू शकता क्षेत्रीय स्तरावरील सेवार्थ व आकृतीबंध संबंधी पदाचे कामकाज पाहणारे अधिकारी आणि कर्मचारी यांनी चार ऑक्टोबर रोजी त्यांच्या कार्यालयात उपस्थित राहून सेवार्थ प्रणा-, प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आवश्यक माहिती तात्काळ कृषी आयुक्ताला सादर करावी. पाहू शकता तात्काळ अत्यंत महत्त्वाचं, तातडीने त्याची जी माहिती आहे रिक्त पदांची आकडेवारी सादर करायची आहे, जेणेकरून शासनाकडे लवकरच रिक्त पदांची जी आकडेवारी आहे हे जाहीर केली जाईल. आकृतीबंध हा त्यांच्याकडे सोपवला जाईल, आकृतीबंध मंजुरीसाठी पाठवला जाईल आणि त्यानंतरच या आठवड्यामध्ये याच महिन्यामध्ये कदाचित कृषी विभागाची जी krushi sevak किंवा इतर संवर्गांची भरती प्रक्रिया आहे तर जाहिरात येण्याची शक्यता आहे. पाहू शकता किती तातडीचं आहे, कारण शनिवारची सुट्टी असताना शासकीय कार्यालयांना त्या दिवशी त्यांना सेवा प्रणालीतील जे रिक्त पदांची आकडेवारी आहे ही मागवण्यासाठी सांगण्यात आलं आहे. या अगोदर सुद्धा दोन दिवसांची मुदत दिली होती, म्हणजे तातडीने युद्ध प्रणाली, अ, स्तरीय हे जे काम आहे हे सध्या सुरू आहे, ही प्रोसेस सुरू आहे आणि लवकरच आपल्याला krushi sevak किंवा कृषी विभागाची जी इतर पदांची पदभरती प्रक्रिया आहे सरळ सेवा ही जाहिरात पाहायला मिळेल. आता कधीपर्यंत येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट जे आहे सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर देणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.